गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
आपटेनगर कोल्हापूर येथील अक्षय सुतार व अजिंक्य सुतार यांच्याकडे बेकायदेशीर पिस्टल असून ते दोघे दिनांक सतरा जुलै रोजी कोल्हापूर ते इस्पुर्ली जाणाऱ्या रोडवर जैताळ, तालुका करवीर गावच्या हद्दीत हॉटेल सासूरवाडीसमोर विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलीस निरीक्षक यांनी पोलीस पथक तयार करून सापळा रचून दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे एक गावठी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस तसेच ॲक्सेस मोपेड अशा एकूण एक लाख पाच हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांच्याकडे मिळालेला जिवंत काडतूस व पिस्टल हे विक्री करण्यासाठी पवन धोंडीराम कांबळे वयवर्ष सत्तावीस व अमोल सुरेंद्र खंदारे वयवर्ष अठ्ठावीस या दोघांनी दिले असल्याची माहिती त्यांनी दिली. दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याही विरोधात गुन्हा दाखल करून त्या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेचा पुढील तपास इस्पुर्ली पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार संदीप जाधव तसेच पोलीस अंमलदार विनोद चौगले, संजय पडवळ, यशवंत कुंभार, विनोद कांबळे व रोहित मर्दाने यांनी केली आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.